म्हणजे तुझी जी सुरुवात झाली अभिनयाची, मला वाटतं घरामध्ये सुद्धा तीच बॅकग्राऊंड होती, त्याच्यामुळे तुला तो निर्णय घेणं फारसं कठीण नसेल गेलं. पण तरी सुद्धा ज्यावेळेस एक घरी सांगितलंस तू की मला सुद्धा ह्याच क्षेत्रामध्ये काम करायचंय, आई वडिलांचा त्यावेळेसचा तो सपोर्ट कसा होता तुझ्यासाठी? जसं तू आत्ता सिनेमामध्ये मुलीला सपोर्ट करतेस शिक्षणासाठी, तुला तो सपोर्ट कसा होता तेव्हा?
उत्तम होता. कारण तू म्हणालीस तसं या क्षेत्रात माझे आई वडील म्हणजे माझी तिसरी पिढी आहे, त्यामुळे ह्या क्षेत्राची तशी म्हणजे हे काही नाविन्य असं नव्हतं आमच्या घरात.
हम्म. हां.
फक्त एवढंच होतं आई वडिलांचं म्हणणं की आता हे जर करायचं ठरवलंय तर ते नीट करायला पाहिजे, हे तुला खरंच येतंय का?
हम्म.
कारण हाही एक मुद्दा आहे. म्हणजे शेवटी ते अभ्यास करून चांगलं एक गोष्ट करता येते असं अभिनय किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रच नसल्यामुळे.
हम्म. हम्म.
पण बाकी सपोर्ट म्हणशील तर माझ्या कुठल्याही गोष्टींना की हे घे किंवा नको, हे काम कर किंवा नको करूस, ह्याचं पूर्ण स्वातंत्र्य मला खूप पूर्वीपासून मिळालेलं आहे माझ्या घरनं.
हम्म.
म्हणजे त्यांचे ओपिनियन्स असतात पण ते कधी माझ्यावर लादले गेलेले नाहीत.
हम्म.
त्यामुळे तीच एक खूप मोठी, म्हणजे त्यांनी जरी प्रोत्साहन असेल तरी एका बाजूनी जबाबदारी पण आपल्यावर वाढते की आपल्यावर विश्वास ठेवून समोरचा एवढं करतोय तर आपणही त्या विश्वासाला खरं उतरलं पाहिजे.
हम्म. बरोबर. तर तुला सुद्धा मुलगी आहे लहान, आणि मुलींवरती अनेकदा असं होतं की ती बंधनं घातली जातात, आपण नाही घालत, अर्थात जे मगाशी आपण बोललो, पण तरी सुद्धा एक वडील म्हणून अशा कोणत्या गोष्टी ती मोठी होताना आता तू त्या अशा ठरवतोयस की नाही ह्या गोष्टी, किंवा एक म्हणून एक डूज अँड डोंट्स ज्या मुलीसाठी तू ठरवल्यास?
होय, बरोबर बरोबर. नाही, मी लाख ठरवेन ते <laughs> तिने पाळलं पाहिजे. पण नाही, असं काही वेगळं काही ठरवलेलं नाही. एवढाच मुद्दा आहे की खरं नाही, मी काही त्याच्यावर आत्ता तरी बंधनं टाकतोय किंवा टाकेन असं वाटत नाही आहे. पण तिने फक्त एकंदरीत वावरताना घरी असो किंवा इथे ऐकायला शिकावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
ऐकणं म्हणजे समोरचं जे सांगतोय ते करणं ते नाही, पण काय म्हणतोय ते ऐकणं.
हां. हम्म.
आणि फक्त ते बोलण्यातनंच येतं असं नाही, समोरचं जे काय व्यक्ती कम्युनिकेट करतोय ते आपण रीडिंग अ पर्सन जे म्हणतो ते तिने अजून व्यवस्थित करावं असं मला वाटतं.
हम्म.
अजून म्हणजे ते तिने पुढं जाऊन व्यवस्थित करावं, आत्ता काहीच नाही.
मोठी झाल्यावरती. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.